मी Jarange patil यांना धन्यवाद देईन की आमचा जो बंजारा समाज झोपलेला होता त्याला जागं करण्याचं काम या हैदराबाद गॅजेटच्या निमित्ताने केलेलं आहे. योगायोगाने हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजही येतो आणि केवळ हैदराबाद गॅजेट नाही तर जेव्हा द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली 1 नोव्हेंबर 1956 साली जेव्हा आम्ही 5 जिल्हे अलीकडे आले आणि आम्ही मुंबई प्रांतात सामील झालो, त्यानंतर 1 मे 1960 महाराष्ट्राची निर्मिती झाली. परंतु कायद्यानुसार, नियमानुसार ज्या त्या राज्यातून जे लोक आले त्या राज्यात जे सवलती मिळत होत्या त्या आम्हाला मिळायला पाहिजे, बंजारा समाजाची मागणी आहे. आंध्र आणि तेलंगणामध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईबचा दर्जा दिलेला आहे आणि त्या इव्हन CP आणि बेरारमध्ये सुद्धा पूर्ण मध्य प्रदेश आणि पूर्ण उर्वरित महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये होता, तशी नोंद आहे. परंतु दुर्दैवाने आमचे अशिक्षितपणामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये आम्हाला 35 नंबरवर ठेवला आहे. त्यात म्हटलं आहे की नायक, नायकडा, मोठा नायका आणि सिंगवाले नायका, चोळीवाले नायका हा बंजारा समाज आहे. आम्हाला नायकच म्हणत होते. वसंतराव नाईकांचं नाव खऱ्या अर्थाने राठोड, वसंतराव राठोड होते, पण त्यांना आपण नायक म्हणतो आणि त्यामुळे ती एक पदवी आहे. आता प्रश्न असा आहे की मराठवाड्यामध्ये आपण जर तसं बघितलं तर मराठवाडा सगळ्यात ताकद म्हणजे मराठा समाजापेक्षाही जर ताकद कोणाची असेल ती बंजारा समाजाची. बंजारा समाजाशिवाय कुठलाही आमदार, कुठलाही खासदार निवडून येऊ शकत नाही. तीच परिस्थिती थोडीफार आपल्या खानदेशमध्ये सुद्धा आमचा समाज आहे. मग चाळीसगाव असो, जामनेर असो, इतर ठिकाणी तसाच मोठ्या प्रमाणात हा समाज आहे. म्हणून 35 आमदारांनी आज आमच्याकडे आम्हाला पाठिंबा दिल्याचा पत्र पाठवलं आहे मुख्यमंत्र्यांना आणि 2 खासदारांनी पत्र पाठवलेलं आहे. एकही खासदार, एकही आमदार बंजारा समाजाशिवाय निवडून येऊ शकत नाही, ही राज्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून उगीच 12 वर्ष, 12.5 वर्ष मुख्यमंत्री वसंतराव नाईक उगीच नव्हते. 2-2.5 वर्ष माननीय शरद पवार साहेबांनी आपल्या सुधाकरराव नाईक यांचा हात धरून त्यांना मुख्यमंत्री केलं, उगीच नाही केलं. आता तिसरा मुख्यमंत्री कोण होणार त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या निमित्ताने निश्चितपणे महाराष्ट्रातला बंजारा समाज जागा झाला आहे. महाराष्ट्रातला नाही, मला आता मध्य प्रदेशमधून फोन यायला लागले, ते म्हणाले अरे आम्ही पण CPBRR मध्ये होतो, मग आम्हाला पण आरक्षण मिळालं पाहिजे. तर निश्चितच हा लोन आहे पूर्ण, हा बंजारा समाज आहे ना पूर्ण देशामध्ये आज 13 करोड आहे. तर 13 करोड म्हणजे जर आपण बघितलं देशामध्ये मराठा समाज एवढा नाही आहे. मराठा समाज फार तर 5-6 करोड असेल पूर्ण देशामध्ये, विशेषतः महाराष्ट्रात आहे, पण बंजारा समाज पूर्ण देशात आहे. आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, हरियाणा, दिल्ली सगळ्याकडे बंजारा समाज आहे. बंजारा समाज या देशाची सत्ता आणू शकतो, या सत्तेहून त्यांना घालवू शकतो, एवढी ताकद बंजारा समाजाची.